एक नंबरची.
कमिटीच्या
ओ हो, वा रे वा रे, टक्कर.
जाळभर संघास निघाला की राव, जाळभर संघ निघाला. नंबरातली टक्कर आहे, बघायची टक्कर आहे.
अतिशय सुंदर अशी टक्कर आहे.
कमिटीमध्ये खाली बसा, कमिटीमध्ये एवढं तुम्ही फिरू नका. कमिटीची काही लोक विनाकारण फिरतात म्हणून बाहेरची त्रास देतात. कमिटीची लोक खाली बसून घ्या, सहकार्य करा. माय बापा, तुम्हाला विनंती आहे, खाली बसून घ्या.
दूसरा हेला भी अच्छा लड़ रहा है.
दोन माणसं, बाकीची सगळी बाजूला करा.
नागोरचे रेडे आहेत, नागोरचे हिंगोली वर्सेस परभणी.
हो, पिराजी ढेपे, हो माग पिराजी ढेपे, खाली आम्ही तुम्हाला बोलतोय, खाली बसा की, दिसत नाही बाहेर.
पिराजी
कॉमेंट्री बॉक्सावरून टक्कर आम्हाला दिसली, वैशिष्ट्य सांगू शकतो.
किन्ने
वा, कार्यक्रम
याच्यानंतरची टक्कर छक्कादार करताय बळी पाटील शिंदे. दुसरा पुकार बळी पाटील शिंदे, तुमचा रेडा अद्याप मैदानात आलेला नाही.
हॅलो, एक नंबर टक्कर आहे आणि चांगली टक्कर आहे. शांततेमध्ये फक्त सर्वजण डोळ्याचं पारणं फेडून घ्या, कालवा करू नका, गोंधळ करू नका. खऱ्या अर्थानं ज्याला इनाम मिळाला पाहिजे त्या इनामाचा जो मानकरी आहे, ज्यानं मेहनत घेतली, ज्यानं कष्ट घेतले, खऱ्या अर्थानं त्या इनामाचा मानकरी असतो. त्याच्यामुळे गर्दी न करता हॅलो, कारण काही रेडे मालक म्हणतात, माझा एक अनुभव सांगतो, लय रेडे मालक म्हणतात तसं नसतंय, मालकावर मालक रेड्याजवळ असेल तरच हा लेख खेळतोय. मला सांगा, जर एखादी म्हैस भराय आली तर रेड्यासोबत मालकानं बी जरा उडावं, मग आम्हाला वाटेल की रेडा खरंच मालकाच्या बोलण्यावर खेळतोय, आवाजावर खेळतोय. शांततेमध्ये टक्कर होऊ द्या, सर्वांना बघू द्या. अनेक लोक, अनेक 100, 200, 150, पंढरपूर तालुका, सोलापूर, अक्कलकोट, जालना, गोवा. गोव्याचं नाव मालकाचं माझ्या लक्षात सकाळी होतं, आता गेलं, त्यांचं नाव वेगळंच आहे ते काय. हा, असे अनेक लोक वरती त्यांची उपस्थिती झालेली आहे.
बळी पाटील शिंदे, बळी पाटील,
त्या सर्व शौकीनांचं, पशुपालकांचं मनापासून पुनर्स एकदा आगतम, स्वागतम, सुस्वागतम. फक्त कार्य करा.
बळी पाटील शिंदे आपला रेडा मैदानात घेऊन या. बळी पाटील शिंदे थोडे बाहेर आधी मागे मागवा थोडं माग माग
ओ बाहेर या, बाहेर बाहेर इकडं कुठं बोलू नका, बाहेर सरकार. त्याच्या उजव्या बाजूच्या बाजूला या इकडं,
बाजूला आल्या
एक और हेला आया था ना
काढा नंतर बाजूला.
मारते आल्या.
एक हेला और आया था ना मेरे ख्याल से.
बळी पाटील नांदेड, बळे पाटील आले का? बळे पाटील मैदानामध्ये आपण यायचंय.
एक नंबर जोड़ हो रही जब से.
हाँ
बळी पाटील शिंदे.
मागसारखा सगळी, मागसारखा सगळी बॅरिगेटच्या मागे निघा. गर्दी विनाकारण केली, गर्दी विनाकारण केली. बाहेर या बाहेर, विनाकारण काट्या घेऊन फिरू नका, विनाकारण काट्या घेऊन फिरू नका मित्र हो. बसा खाली जरा, माणसं बसा माणसं. आदली मधली बाजूला सरका, कोणीही नका. अतिशय सुंदर टक्कर चालू आहे, आटातटीचा सामना चालू आहे. अशी टक्कर पाहायला मिळत नाही
कम दे रहा रे भाई
हाँ
मित्रांनो, पण पूर्ण ताण या ठिकाणी रेड्याचा निघला जातोय,
कम दे रहा.
नहीं, ये मार बहुत अच्छी खा रहा है.
त्याप्रमाणे मालकाचा सुद्धा या ठिकाणी घाम निघला जातोय.
कितने बाप रे, देखना गड्ढे देखना कितने होगा उसको.
मालकाला काय करावं लागतंय काय नाही, त्याच्या अंगाला काय द्यावं लागतंय, रतीब काय ठेवावा लागतो, त्याचा ताण कसा घ्यावा लागतो, सगळं काही डोक्याचं काम आहे.
फिर
केला तर हा नाद आहे, नाहीतर तो पुढचा गडी पुन्हा बाद आहे. पुन्हा त्यानं जिंदगीत नाद करू नये. नाद केला तर पक्का करायचा. लय जणाच्या घरी म्हशी आहे, त्या 10 म्हशी 20 जर्शी आणि पोराचं पायात पाय अडकत येतंय. एखादं पोरग घरी पैलवान घडवा, एखादा रेडा असा सांभाळा, नाव तुम्हाला माहीत दिसतंय काय असतंय कसं असतंय. नावासाठी लढणं फार गरजेचं आहे. ही जगामध्ये आपण आज लढतोय, याचा ह्याच्या संग लढतोय, त्याच्या संग लढतोय. ही समोरची जोडी, ओ काका, ओ भैया, ओ मोबाईल, ओ तुम्ही इथं पाठीमागं बघा की. ओ सर बाहेर या, बाहेर. ओ मोबाईलवाले, मोबाईलवाले बाहेर या प्लीज, अन्यथा आपला मोबाईल जप्त करण्यात येण्याची नोंद घ्या. ड्रोन आहे वरी सर, ड्रोन आहे, सगळ्याला मिळणार आहे टकरी, वरी ड्रोन आहे.
हॅलो, मैं इधर टूर्नामेंट में आया,
कुठे आहे ड्रोन? मला नाही दिसत आहे.
टूर्नामेंट परभणी.
अतिशय सुंदर टक्कर, रान फटायला लागलेला आहे, वारावर वार निघायला लागलेला आहे, पण रेडा काय बाहेर निघायला तयार नाही.
हाँ, और मैं तेरे को रात को फोन लगाता, मैं यहाँ से निकलूंगा जब.
मालकाचे ऋण दोन्ही रेड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या.
मैं टोप टोप काय को डाल रहा, तेरे को फोन लगाता ना मैं थोड़ी देर से.
टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवून कौतुक करा, कौतुक प्रत्येकाचं करावं, करून कौतुक प्रत्येकाचं करावं.
नहीं, टोप नहीं लगता उसमें, टोपले से हो.
निकला निकला रे.
हाँ
वाह क्या बात है भाई, अरे हम भी कम नहीं तुम भी कम नहीं.
हाँ,
घरात म्हणले 150 लिटर दूध आणि एक बी हाल्या घरी नाही.
तो रुक जा 15-20 मिनट, इतनी टक्कर लगा था फिर.
काय करता उद्या दुधाला?
ठेसा सकट दूध डेअरीला जातोय आणि फॅट काय बसलं भाव काय देतो विचारतोय, पण घरी हाल्या नाही दुसऱ्याच्या हाल्यावर मैच भरतोय आणि हाल्याचा टकरीचा लाभ करतोय.
कोई भी रह रहा अभी तक भागता हो.
अजिबात नाही.
ड्रोनवाले शूटिंग घ्या.
पुढची टक्कर, पुढची टक्कर.
4 रुपये दिन कम बेचना।
उपस्थित मान्यवर अगदी अगदी एकदम अशी ज्याप्रमाणे कॅमेऱ्याची करडी नजर असते त्याप्रमाणे या टकरीवर मान्यवरांची करडी नजर आहे.
जगन्नाथ कांबळे वर्सेस बळी पाटील शिंदे. ही टक्कर झाल्याच्या नंतर तुमचा प्रतिस्पर्धी सुद्धा आलेला आहे.
याच्या पुढची टक्कर घ्या पुकारा वस्ताद. याच्या पुढची
ड्रोन कॅमेरावाले कॅमेरा पाठवा ड्रोनवाले.
ड्रोन कॅमेरा कुठं आहे? ड्रोन वाले जरा उडवा की राव, गरम व्हायला लागलाय, हवा घाला की.
भैया अहो अशा टकरीला नाही तर मग कधी उडवायचा ड्रोन.
ड्रोन वाले तुम्ही एका एका टायमाला दोन कामं करताय, एक घाल दोन तुकडं, शूटिंग बी घेताय, खालच्याला गार वारं बी देताय, तेवढं काम करा. वा शबास.
टक्कर.
बोले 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 बजरंग बली की बोलो.
जय
अखंड हिंदुस्तान देव छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती हर.
जय हर हर महादेव.
इथंच एवढी भाविक भक्त दिसते ते इकडं कुठली काय, इकडंच भाविक बघताय ती, तिकडंच भाविक बघताय ती, तिकडं नुसतंच देवा मला पावा, नमी नाही पावन देवा मला पावा. देव अशांना पावत नाही, देव काय बाजारचा भाजीपाला नाही. शबास. ये मिनटों का खेल नहीं, ये घंटों का खेल है. देखो अभी हम भी कम नहीं तुम भी कम नहीं, ऐसा इधर खेल चालू हो गया. सांगू शकत नाही. गावाची नावं
काय
सखाराम चिपडे आणि पिराजी डेपे अशी गाव, अशी दोघांची नावं.
पिराजी डेपे.
प्रल्हाद सखाराम चोपडे आणि परभणी आणि दुसरे पिराजी डेपे.
लाल गुलाल असणारा हल्या हिंगोलीचा हिंगोली वर्सेस परभणी.
शबास.
क्या बात है रे, क्या बात है, क्या बात है.
नुसतं खाड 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 आवाज यायला लागलाय. खाड खाड खाड. शंभो, एक शंभो आणि दुसरा बार बार बार. शंभो प्रल्हाद चोपडे हिंगोली एक नंबर गटामध्ये लढतोय, त्याच्या जोडीला पिराजी डेपी गाव परळी.
पिराजी डेपे, पिराजी डेपे.
रतन शंभो विरोध रतन. बासकी इथे किती नाव असते ती
शंभू विरोधी रतन, क्या बात है. रतन कर्मत जतन.
अतिशय सुंदर या ठिकाणी टक्कर चालू आहे. अशा अजून टकरी
असंख्य टक्के डोळ्यातलं पारणं फेडणार जगात जर्मनी आणि भारतात वार परभणी.
परभणी, जर्मनी उगाच म्हणत नाहीत, कारण भारतामध्ये परभणी आहे म्हणूनच ती जर्मनी आहे.
अरे क्या बात है, देख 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 देख, इतने बड़े सीने में चल मार
वा, उचलायचं काम केलं रे
वा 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 वा, खरी कसोटी आहे, खरी कसोटी.
गर्दनीतून शिंग लावतोय आणि उचलायचं काम करतोय.
छुट्टे नहीं रे, आधा घंटा है.
भव्य दिव्य असं पशु प्रदर्शन आदरणीय महानगर प्रमुख शिवसेना नितेश भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली.
हल नका, हल नका, हलू नका, हलू नका.
त्याच्यानंतरची टक्कर होणार आहे चक्रधर कांबळे वस्ताद बळी पाटील शिंदे नांदेड. टक्कर झाल्याच्या नंतर दोन्ही रेडे एका मिनिटात मैदानात टक्कर झाल्याच्या नंतर त्याच्यानंतरची टक्कर बाळासाहेब जंगले परभणी वर्सेस तेजस वटाणे नांदखेडा.
हो,
या दोन्ही रेडे मालकांना विनंती आहे की आपला एक एक माणूस कमिटी वास्कर पाठवा आणि आपले रेडे मैदानाच्या बाहेर स्वच्छ ठेवा.
ओके. बळी पाटील, बळी पाटील, पहिला कॉल, दुसरा कॉल, अंतिम शेवट फर्स्ट कॉल.
शंभू रतन
पाटील अंतिम पुकार.
आले आले ते आले. तुमचा प्रतिस्पर्धी रेडा मैदानात आहे, लक्षात घ्या.
सगळी बॅरिगेट.
ही टक्कर झाल्याच्या नंतर एका मिनिटात रेडा मैदानात बळी पाटील शिंदे नांदेड.
अ भया भया, अ भैया, अ भैया, ही सगळी सगळी बाहेर काढा. समोरचा सगळा कोपरा, सगळा कोपरा बाहेर काढा. मागणं तर दिसतंय, मोरणं बी दिसतंय, पटा तर राहू दे की राव.
ये ऐसा है रे वो
कोणता है?
जो अपन ने देखे ना कल, ऐसा है वो.
हा गौतमी पाटील यांचा कार्यक्रम नव्हे, गर्दीत बसून बघायचा, मर्दावनी बसायचं, मिशीवर ताव मारायचा, समोरचा खेळ बघायचा, तसाच हे घरी घेऊन जायचा.
तेल मोरा.
याची नोंद घ्या. आणखी सांभाळायचा, स्वतः आधी आपला कंड जिरवून घ्यावा लागतो, याची नोंद. नाहीतर आता हाल्या घ्यायचा व उद्या लगेच म्हणायचा लाखाला माझी टक्कर आणि ओपन चॅलेंज हाय का कोण लावायला? तशाना नसते बाया. स्वतःच घर जायची आणि बाजारामध्ये कोळसाही काही घेऊन जायची. आज हाल्या घेतला तर त्याला 6 महिने त्याला ताण द्यावा लागतोय, खाऊ घालावा लागतोय, त्याला घडवावं लागतंय आणि 6 महिन्यानं मग टक्कर लावायची. तुझ्या घरादारावर जेवढं पुत्र आहे तेवढं सगळं भंगारला घालन, मग इनाम ठेव, तुझं 100% जिंकणार. पण आज आणायचा उद्या टक्कर लावायची, लाखाला जमणार नाही.
बळी पाटील शिंदे यांचा एक प्रतिनिधी कमेंट्री बॉक्सकडे पाठवा. बळी पाटील शिंदे.
बळी पाटील आले का हो? बळी पाटील फर्स्ट कॉल दिलता, आले का बळी पाटील?
वा रे वा, वा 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 वा, टाका.
बळी पाटील ओ, बले बले, टाळ्या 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 टाळ्या. सगळ्यांचा टाळ्याचा आवाज आला पाहिजे. सगळं ग्राउंड, पूर्ण ग्राउंड. ती रेल्वे चालली मागे, रेल्वे येतोय, रेल्वेचा आवाज इथं, टाळ्याचा आवाज आला पाहिजे. सगळी टाळ्या वाजवा सगळी, नाहीतर प्रत्येकाला प्रत्येकाला आपापल्या बायकाची शपथ आहे.
हाँ क्या होगा बोलते? हाँ 12 मिनट हो गए ना, 12 सेकंड, 12 मिनट 12 सेकंड,
शबा
15-20 मिनट लड़ते हो.
खाली
15-20 मिनट, आधा भी लड़ सकते, कोई भरोसा नहीं.
खाली बसून घ्या.
अतिशय
एक भी नहीं अपना अभी तक.
फार वेळ झाला, ही टक्कर चालू आहे. ड्रोन कॅमेरा तिथंच राहू द्या, ड्रोन कॅमेरेवाले पूर्ण टक्कर कॅच
ये बोलता मुंह फाड़ लिया था उनने,
वो दम ले लिया ना उनने.
कराई.
आजा
बाळासाहेब जंगाले वर्सेस तेजस वडाणे नांदखेडा यांचे दोन्ही प्रतिनिधी
समझता नहीं देखो.
निकला नहीं निकला।
इकडे माईक सिस्टमकडे पाठवा, कारण याच्यानंतर तुमची टक्कर.
तो मार बहुत खा रहा है भाई वो। उनको क्या कीचड़ मिल गया ना यहाँ पे, जख्म पे हरा ही नहीं हो रहा उनका, मतलब जख्म हवा नहीं खा रहा ना उनका कीचड़ से।
आणि 4 नंबर जोड मला वाटतं शेख अलिया ओस्मान वर्सेस मारुती मुसाळे या पण रेडे मालकांनी आपले प्रतिनिधी माईक सिस्टीमकडे पाठवावे, कारण वेळ कमी राहिलेला आहे.
हा
सर्व टकरी करण्याच्या गरजेचे आहे.
मैं तो आड़ा खड़ा हो गया, चूका दुख गया, मेरी कमर दुख गई पूरी।
अजून याच मैदानामध्ये आजच्याच तारखेला 6 सप्टेंबर 2024 याच मैदानावरती अजून एक अत्यंत आनंदाची कानावर आली, ती तुमच्या कानावर मी घालतोय.
हेलो,
येणाऱ्या 6 महिन्यामध्ये याच ठिकाणी याच्यासारखाच भव्य आणि दिव्य पशु प्रदर्शन मैदान होणार.
अरे लगा था ना तेरे को फोन ऑन तो इतना वो उधर है, मैं इधर हूँ. हाँ तो तेरे को रात में मिल जाएगा, टेंशन मत ले.
त्या मैदानावर इनाम तुम्हाला त्यावेळेस सांगणार, आता येऊन सांगायला नको.
हाँ तो मैं तेरे को फोन लगाता ना, आधा घंटा रुक जा.
मोठं इनाम होणार, ह्या इनामापेक्षा मोठं इनाम 6 महिन्यानंतर.
काय को दादा,
आता किती आहे चालू?
अब वो अलग अलग रेट है, देख ले पहले ठोक के भाव.
चालूला नंबर 1 51,000, 31,000 2,
अंदाज आप क्या बताऊँ, देख तो ले, पूछ तो ले दुकान में का देख
21,000 3, असं या मैदानाचं बक्षीस 6 महिन्यानं
पूछ तो ले पहले क्या बोलते तो.
हॅलो 1,000 रुपये 6 महिन्याच्या मैदानावर इनाम. 1 नंबर गटाला, 2 नंबर गटाला 71,000, 3 नंबर गटामध्ये 51,000 आणि 3च टकरी होणार, 3च नंबराच्या, 1 2 3 नंबरच्या टकरी होणार याची नोंद घ्या.
एक ही निकाल, एक ही निकाल, एक जला, आधी तू पी आधी मेरे को दे,
आणि रेडे मालक तुम्ही आतापासून
अभी रुक जाना, इतना हो जान दे.
नहीं तो जलाना तो मेरा मन हो रहा ना.
तयारीला लागा, 6 महिन्याला 1,11,000 आहे.
या मैं चला, अभी रुक जाना.
2 नंबरला 51,
अबे जला जला, मेरा मन है अभी बहुत भयानक पीने का,
हाँ
नंबरला 31 आहे.
मेरा मन हो रहा है अभी पीने का.
तयारी लागा.
रुकना तो इतने हो जान दे फिर चला.
71 सॉरी 71 51 1 लाख किती म्हणलात भाई साहेब?
ला मैं पीता हूँ.
1 लाख 1,01,000. ओके, याच इथंच मैदान होणार, 3 टकरी. बळी पाटील कुठे आहेत? बळी पाटील, बळी पाटील दिला, कॉल दिला, फर्स्ट कॉल दिला आपण, ते तर तुम्ही ठरवा घ्यायचा.
बाळासाहेब वर्सेस तेजस वटाणे नांदखेडा या रेडे मालकांनी आपापले रेडे घेऊन तयार राहायचे.
परभणीचा सुपुत्र मनोज भैया पंडित पहिलवान लाल मातीच्या आखाड्यामध्ये घाम गाळून लाल मातीच्या आखाड्यामध्ये सोनं करणारा पहिलवान मनोज पंडित 1000 रुपयाचं रोख बक्षीस मला या ठिकाणी आलेला आहे उत्कृष्ट कॉमेडीसाठी. पहिलवान, मी तुमचा मनापासून मनापर्यंत आभारी आहे, धन्यवाद.
थक गए रे आदमी खड़े खड़े.
लाल मातीची सेवा करून करून
16 मिनट हो गए रे भाई,
काम आहे भैया ते.
आदली मधली जरा बाजूला सरका हो मामा, मागे कॅमेरा चालू आहे.
16 मिनट.
फिरा फिरा बाद में
बहुत बढ़िया टक्कर है भाई लोग, इतना दम और इतनी क्वालिटी आजकल कोई दे नहीं सकता किसी को. बहुत क्वालिटी है, इसको ही बोलते हैं खानदानी ब्रांड.
हाँ,
जैसा मैंने नितेश भैया देशमुख जैसा ब्रांड है खानदानी, वैसा ही इसको किसका भी काम नहीं, मैदान में फाइट लेना तो हेले ने लेना और ऐसा मैदान लेना तो नहीं लेना.
ये इधर हो जाना है, लपक गया तो पूरा हो.
उसने पेट फुला लिया हो, बड़े वाले ने, वो जो तैयार वाले ने पेट फुला लिया, दम भर गया उसको.
टाळ्या होऊन दोन्ही रेडे मालकांसाठी टाळ्या होऊन जात्या.
बाजूला सरका, टाळ्या वाजवा,
दोन्ही आपापल्या मालकाला झुंज देण्याचा प्राणपणाला लावून रेडे दोन्ही झुंज देत आहेत. दोन्ही रेड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आणि आदरणीय नितेश भैयासाठी एकदा जोरदार टाळ्या.
सगळीजण टाळ्या वाजवा, सगळीजण टाळ्या वाजवा, एकदा सगळीजण टाळ्या.
सर्वजण दोन्ही हातावरी करून टाळ्या.
जर आपल्या रक्तामध्ये नाद असेल आणि आपण भारताची संस्कृती म्हणून हा नाद बघत असेल आणि करत असेल तर सगळीजण एकदा टाळ्या वाजवा, मनापासून टाळ्या वाजवा. धन्यवाद.
टाळ्याचा आवाज आला नाही मित्रांनो, खरंच टाळ्याचा आवाज आला नाही. अरे जोरदार वाजवा. ओ बळी बळी पाटील बोलवा बरं, आले का बळी पाटील?
मजा ले रहे बेटे उसकी जानबूझ के. वो हाथ दिखा रहा है ना बार बार, मजा ले रहे उसकी. <laughs>
लावा ताकद लावा.
Hingoli versus Parbhani, Piraji Dhepe versus Sakharam Chopde Patil.
परभणीचे आन बान भैया यांच्यासाठी टाळ्या जोरदार होऊ द्या.
20 मिनट हो गए रे भाई पूरे.
टाळ्याचा आवाज नाही आला. लावा रेडे मालक, ताकद लावा.
अतिशय खऱ्या अर्थानं खेळ या ठिकाणी पाहिला, सुंदर वाटला. मालकही तेवढीच हुशार आणि त्यांनी सांभाळलेले वाघ तेवढेच हुशार. कारण का रेड्यालाही कळतं की आपल्या मालकानं आपल्यासाठी काय केलंय आणि काय नाही, त्याच्यासाठी आपण काय करायचं आणि काय नाही. अनेक रेडे आपल्या मालकासाठी जीव देतात, प्राणाची आहुती देतात, पण सलाम आहे. हो, जो जीता वही सिकंदर. हो, टाळ्या वाजवा, टाळ्या, कौतुक करा.
आणि हिंगोली किंग चोपडे.